ग्रा.पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा तालुक्यातील जातोडा गावात नरडाणा पोलिसांतर्फे पथसंचलन करण्यात आले. यावेळी नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, आरसी पथक आदी होमगार्ड पथक सहभागी झाले होते. गेल्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातोडा गावात शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी तथा मतदान वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदर पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलन नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने काढण्यात आले होते. गावातील सर्व प्रभागांमध्ये पथसंचलन करून गावातील ग्रामस्थांना गावात शांतता व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच गावातील शांतता सुव्यवस्थेला कोणीही बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्या इसमावर योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले आहे.
ग्रा.पंचायत निवडणूक 2021 Dhule जिल्हा यातलं नरडाणा पोलीस स्टेशन हद्दीतील जातोडा गावात आज जरा संवेदनशील प्रकारातलं गाव आहे. पूर्वी नेहमी वाद झालेले त्या गावात, म्हणून रूट मार्च काढण्यात आला आहे. सदरचा रूट मार्च याच्या अगोदर आपण पोलीस स्टेशन हद्दीतील बेटावद, आजंदे, पडावद या गावांमध्ये घेतला. आज आता हा जातोडा गावात झाला. याच्या पुढचा मेलाने आणि सर्वे गावात रूट मार्च घेण्यात येतो आहे. याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा नक्कीच फरक पडणार आहे.